काय दिसतंय तुला? कमल.
आणि आता आम्ही चाललो आहे गावी. आम्ही आता इकडे करत आहे चुलीवरती चिकन.
आता इकडे मम्मी आणि हर्षू होळीची पूजा करतायत. हे झाल्यावरती मग आपण होलिका दहनला स्टार्ट करणार.
तुमचं मस्त हो, ब्लॉगिंग बिगिंग चाललंय भारी. आम्ही बघतो तुमचं पण येईल ना.
कसं वाटलं मग पहिली होळी झाली तुझी? सासऱ्यांचा फोन येतोय दिवेशच्या. उचल आधी तू.
हॅलो.
दिवेशला कोण खोबरं देत नाहीये. गेली 10 मिनिटं इकडे उभा आहे हा. फायनली खोबरं भेटलं बिचारा. किती वेळ आहे खोबरं घ्यायला?
हे खाल्लं, मस्त लागलं. हे मला भारी लागते.
दे मग, दे मला.
चला.
दे दे.
जा दे अर्धा.
मला दे.
हे.
तर आमची मुंबईची होळी झाली आहे. उद्या आम्ही चाललो गावी, माझ्या गावी
तिच्या गावी.
चिपळूणला. तर उद्या दाखवू मग आता काय काय करतो. Good morning. आणि हा नेक्स्ट डे आहे. काल होळी होती, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. आणि आता आम्ही चाललो आहे गावी आणि दिस टाईम आम्ही माझ्या गावी चाललो आहे चिपळूणला. So let's see. Mummy papa पण आम्हाला डायरेक्ट, म्हणजे ते लोकं ठाण्यावरनं बसणार आहे आणि आम्ही पनवेलवरनं बसणार आहे. सो आम्ही भेटू मग. सकाळची गाडी आहे आपली जनशताब्दी, सगळ्यात बेस्ट.
यावेळी डायरेक्ट स्टेशनवरून ब्लॉग स्टार्ट केला आहे, कारण त्यावेळी रिस्क नव्हती घ्यायची, कारण गेल्या वेळी आम्हाला ऑटोच नव्हती भेटत.
हां, गेल्या वेळी आम्ही लोक ब्लॉग करत करत निघालो आणि ह्याच्या भरोश्यावर मी निघाली. पुढे येऊन बघतो तर हो काय आलं, पुढे येऊन बघतो तर ऑटोच नव्हती अजिबात.
चल.
आणि त्याच्यामुळे आम्हाला इकडे पोचायला लेट झालेला आणि आमची एक ट्रेन पण मिस झालेली जी पनवेलला जाणारी होती. So this time no risk. So आम्ही निघालो आणि इथे स्टेशनला पोचलो. आणि जी ट्रेन आहे ती आहे आता डायरेक्ट 44 समथिंग आणि आता 5:30 झाले आहेत. सो let's weight till. कोण नाही स्टेशनला बघा, फक्त आम्ही दोघं.
झोपता होता चादर टाकून. चादर आणत.
आणि मी उठली की तिला माहिती आहे काय, 4:30ला. आणि ह्याची वाट बघत बघत मी झोपली परत, आंघोळ वगैरे सगळं करून.
माझं आलं व्यवस्थित ना. सो आता आम्ही पनवेल स्टेशनला पोहोचलोय.
मगाशी पोहोचलेलो ना आपण, नाही गेली?
नाही गेलीस. ते कसं आहे, मला लक्षात राहतं ना, त्यामुळे मग मी काढतो आणि बनवतो लगेच.
हा, काय काढतो?
मोबाईल. आता जनशताब्दी ठाण्यावरून निघाली. अजून 20-25 मिनिटं काय करायचा हा विचार करतोय. आम्हाला
कशाला काय डान्स नाही करायचं, बसून राहायचं.
तेच नकोय मला बसून. बेड बीड तरी आणला बा आता झोपायला.
हेच बाकी आहे लाईफ मध्ये आपल्या आता, बेड घेऊन स्टेशनला.
नाही. पहिल्यांदा वस्ती करायला येतो आम्ही दिवा सावंतवाड. अरे मग गणपतीला आम्ही तिकीट बिकीट नाही भेटली, मग दिव्याला आम्ही वस्ती करायला येतो इकडे पनवेलला. मग मला माहित नाही, चटई बिटई घेऊन यायचो, पेपर बिपर झोपायला. आम्ही एकटेच नाही, भरपूर जण यायची.
आमचं चिपळूण स्टेशन आलेलं आहे, हे बघा.
आम्ही आता चिपळूण स्टेशनला उतरलोय आणि आता चाललोय पुढे.
गर्दी बघा किती, सगळे लोक आले आहेत शिमग्यासाठी आले आहेत ॲक्च्युली सगळे लोक गावी. काय खरं नाही बाबा. हे बघा शिमग्यासाठी आलेला पब्लिक, केवढी गर्दी आहे इकडे. हे सगळे लोक ऑटोची वाट बघत उभे आहेत.
हा.
सगळे लोक आपापल्या ऑटोची वाट बघत उभे आहेत.
चला रिक्षात बसतो आता जाऊन. ठीक आहे पप्पा, let's go.
आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय. चला नाश्ता करून घेऊया.
जाऊया.
पप्पाने अशा प्रकारे टोपी घातलेली आहे. खाऊ घ्यायला थांबलोय आम्ही आता दुकानामध्ये. घरी जाताना
भाकरवडी घ्यायची नाही ना, बस झालं.
भाकरवडी पाहिजे तुका?
पितळ्यांची भाकरवडी.
का मालवणी बोलते, सॉरी.
मग आला काय काय होता मालवणी, काय मालवणी काय बोलू शकतो.
ती मालवणी, सॉरी. केक घेतो आम्ही आणि हे घेतले खाऊ. Let's go नाव, घरी जायला उशीर होईल नाही तर.
आता मी पोहोचलोय. हा, एक जागा नाही, दत्त मंदिराकडे पोहोचलो.
चाय नाही पाहिजे तुला? तर चाय पिऊन घे लवकर. चल चाय टोस्ट. मला येतोय, कोणाला हवं येतं? Sayu baby, Sayali baby calling me. आणि इकडे मनोज दादा पण आलाय, गेलेला खाली गणेश खिंडीत गेलेला ना तू?
काय बोलतोय?
आम्ही आता इकडे करत आहे चुलीवरती चिकन. यावा चिकन खाऊ केवा.
चिपळूणमध्ये असल्यावरती पण मालवणीच बोलते.
चल या चिकन खायला या.
खाऊ म्हणजे पण मालवणीच झालं ना.
घाबरे. अशा प्रकारे आमची वहिनी चिकन बनवते. सगळ्यांनी बघा आणि सांगा बघूनच कसं झालंय.
आणि दादा लसूण सोलतायत.
काय आलं?
दादा लसूण सोलतायत.
दादा लसूण सोलतोय आतमध्ये. दादाला अशा प्रकारे कामाला लावलेला आहे लसूण सोलायचा. <laughs> यही होता है शादी के बाद.
माणसं गेली साखर माणी. झोप शांत झाली. झोप आली आहे, झोप येते
खाल्लं ना आता, आता झोपायला.
हा, ते घाला सुधी दादा.
त्यांची.
चलो चिकन करू. आता चिकन टाकतोय आम्ही आतमध्ये.
झोप येतो बोलल्यावरती आठवण आली. कुठे जाते?
चिकन एव्हरेस्ट मसाला टाकला. चला फुकटची ऍड केली आहे तुमची.
पाणी आणा ना हो. पाणी आणजा.
पाणी आणा, पाणी आणा लवकर.
पाणी आणजा पिल्या. आ करतेस ती. हा, प्यायला नव्हे, याच्यात टाकायला.
लागल्यानंतर पटकन पाणी घेऊन ये. मम्मीला पाणी हवंय, मम्मीला पाणी हवंय चिकन मध्ये टाकायला. थोडी मोठी हो, मग तुझ्याकडनंच कामं करून घेणार आहे मम्मी. अशा प्रकारे आमचं चिकन रेडी होणार आहे.
कुठे जाते?
अजून झालं नाही आहे, लवकरच होईल. तोपर्यंत तुम्ही आस्वाद घ्या त्या बाहेरच्या झाडांचा.
आणि
आणि या ग्रंथाचा पिल्लूचा घे घे घे, जोर लगा के.
अरे चष्मा नाही, चष्मा नाही, चष्मा नाही, चष्मा नाही.
दाढी पण घे, दाढी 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 पकड, दाढी पकड म्हणता, <laughs> दाढी पकड दाढी. <laughs> थोडी खुशबू झाली तुझा चष्मा पकडून ती. अशा प्रकारे दोघं नवरा बायको मिळून चिकनचा बेत करतायत.
बोलू
तुझा पाणी आण, तुला सांगितलेले काम पटापट करत जा रे. <laughs> Hello guys, let's play Holi.
निमार लागतं आणि आमका होळी खेळायची.
म्हणजे
ऊन लागतंय किती.
पण होळी एकदाच येते वर्षातून, मग खेळायला नको.
खेळूया खेळूया बाबा, मुंबईत असतो तर एवढंच खेळून झाली असती. चला
माझा दुपट्टा पकड मागून.
कशाला
अरे लोळतोय तो पकड. हा बघा होळी खेळून कसा बसला इकडे, थोबाडा बघायचं. मोठा नाटकी
असं मी ड्रॉइंग करतोय.
घाण करून टाकलं सगळं टी शर्ट
तूच केलंय, मी थोडी केलंय.
मोठा. हॅलो गायज, आणि मी खूप भूत दिसते आहे. दिवेशने मला असं, दिवेशने माझ्या हालत केली आहे, माकड थोबाड.
स्टार्टिंग तू केली ना, स्टार्ट तू केलं बाई, बदला लिया जाएगा.
आणि स्टार्ट मी केलं, तर माझ्यावर चिडतो चष्माला लागला म्हणून. आणि हे काय केलंय मग स्वतः माझ्यावर?
मग चष्म्याचं दुःख तुम्हाला नाही कळणार बाबा. मी एकच चष्मा आणलाय, तो पण ट्रान्सपरंट आहे.
मोठ हे चालू आहे व्हिडिओ.
आहे आहे चालू.
<laughs> तर आम्ही होळी खेळत होतो बेसिकली, थोडे बहुत फोटो वगैरे काढले आहेत आणि खूप घाणेरडे दिसतो आम्ही दोघं पण सध्या. मला माहित नाही तुम्हाला <laughs> ओळखता येते की नाही. आता काय करायचं, पुढचा प्लॅन काय आपला?
आता ब्लॉग एडिट करायचा आणि हा टाकायचा ब्लॉग.
<laughs> हा माझ्या ऍक्च्युली सगळं तोंडामध्ये कलर गेलाय, कारण ह्याने माझ्या सगळं तोंडामध्ये कलर घातलाय लिटरली.
आता पुढचा ब्लॉग नंतर. तू माझ्या केसांमध्ये घातलायस ते सांग आधी.
त्याच्यामध्ये चालतं, तोंडात नाही चालत.
हो केसांमध्ये चालतंय.
तर मग गाईज लोक आमच्याकडे बघतायत, पण त्यांना आम्ही ओळखता येत नाही कारण की आम्ही चेहऱ्याला लावलेला आहे कलर.
सगळं हिरवा कलर आतमध्ये माझ्या डोक्यावर संपवलंयस.
तर हा, तर मी बोलत होते आमची आता होळी खेळून झाली आहे, आम्ही जरा फ्रेश होतो कारण की खूपच भयंकर अवतार झालाय. आणि मग काय करायचं, मग आम्ही थोडा वेळ बघू, ह्याला जर चिल मारायचं असेल तर, नाहीतर मग आम्ही लोक जरा इथेच फिरून येऊ देवळात वगैरे. व्लॉग पण एडिट करायचा आहे कारण की हा होळीचा व्लॉग आम्हाला आजच टाकायचा आहे. सो लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Okay bye.
bye.
तुम्ही I hope तुम्ही पण खूप तुमची होळी एन्जॉय केली असेल. ही तर आमच्या लग्नानंतरची पहिली होळी होती आणि मला लिटरली स्वतः थोबड बघून खूप हसायला येतं दिवेश, त्यामुळे मी आता व्लॉग एंड करते. बाय गायज, आपण नंतर भेटू गप्पा मारायला.
बाय.
<laughs>